नमस्कार, shamiyaana Kitchensमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण shamiyaana Kitchensमध्ये झणझणीत prawnsची करी बनवतोय. झणझणीत असा हा कोळंबी रस्सा पटकन तयार होणारा आहे आणि चवीला देखील चमचमीत असा लागतो. हा कोळंबी रस्सा तुम्ही चपाती, भाकरी, भात या सर्वांसोबत सर्व करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी इथे prawns घेतलेत. कोळंबी स्वच्छ निवडून घ्यायची, त्यातील शीर काढायची. ते कोळंबी अशा प्रकारे निवडून घेतलेली आहे. यानंतर इथे पुढे वाटणासाठी लागणारं साहित्य पाहूयात. यामध्ये हिरव्या मिरच्या घेतल्यात. इथे तुम्ही तिखटाच्या आवडीप्रमाणे मिरच्या घेऊ शकता. मूठभर कोथिंबीर, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबरीने आल्याचे तुकडे साल काढून घेतलेत, उभा पातळ चिरून घेतलेला कांदा आणि इथे ओलं खोबरं कापून घेतले. तुम्ही या ठिकाणी खिसून देखील घेऊ शकता. यानंतर इथे खड्या मसाल्यांमध्ये दालचिनी, एक वेलची, 3 ते 4 काळी मिरी, 2 लवंगा, अर्धा चमचा जिरे घेतले. त्याचबरोबरीने पाण्यामध्ये 10 मिनिटांसाठी चिंच भिजवून घेतलेली आहेत. नंतर ती गरम पाण्यात उकळून घ्यायची आहेत. इथे चिंचेचा कोळ तयार होतो. चला तर मग पुढे वाटण बनवण्याच्या प्रोसेसकडे वळूयात. यासाठी एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची. त्यामध्ये 1 चमचा तेल घालायचे. सुरुवातीला कांदा परतून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये खोबरं घालायचे. खोबरं आणि कांदा परततोय तोपर्यंत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची, त्याचबरोबरीने सर्व सांगितलेले खडे मसाले, जिरं हे सर्व घालायचे. तोपर्यंत कांदा आणि खोबरं छान ब्राउनिश होतं, लालसर झालं की ते थंड करून घ्या आणि नंतर मिक्सरच्या भांड्यात घाला आणि थोडं पाणी घालून याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे वाटण तयार झालेलं आहे. यानंतर एक दुसरं पातेलं गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवायचंय. त्यामध्ये 2 ते 3 पळ्या तेल घाला. तयार वाटण घालायचंय. हे संपूर्ण वाटण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. 3 ते 4 मिनिट लागतात छान तेल सुटेपर्यंत वाटणाला. वाटण 1 ते 2 मिनिटभर परतल्यानंतर यामध्ये मसाले घालून मसाल्यांमध्ये हळद घालायची आहे. त्याचबरोबरीने घरगुती आगरी मसाला घालतोय. इथे 1.5 चमचा आगरी मसाला घातलेला आहे. हे सर्व जिन्नस एकजीव मिक्स करून घ्यायचे आहेत वाटणामध्ये. वाटण इथे 3 ते 4 मिनिटे छान परतून घ्यायचंय. यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यात जे वाटण वाटलेलं त्यामध्ये थोडं पाणी घालायचंय आणि एकजीव मिक्स करून घ्यायचंय. वाटण छान परतलं गेलंय की लगेच यामध्ये prawns घालायचे. prawns देखील 3 ते 4 मिनिटभर परतून घ्यायचे.
छान असं तेल सुटतंय खालनं. लगेच यामध्ये चवीनुसार मीठ घाला. तोपर्यंत बाजूला पाणी गरम करण्यासाठी ठेवायचंय. आपण यामध्ये गरम पाणी घालतोय. इथे prawns छान परतले गेलेत की लगेच यामध्ये गरम पाणी घालायचंय. थोडं थोडं करून घातलं तरीही चालेल. छान असं मिक्स करून घ्यायचंय. गरम पाणी घातल्याने कोणतीही भाजी चवीला चांगली लागते आणि छान लवकर शिजली जाते. चिंचेचा कोळ चुरून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये चिंचेचा कोळ घालायचा आहे. मिक्स करून घ्या. यानंतर इथे नारळाचं दूध घेतोय. नारळ छान मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. बारीक चिरून वाटून घ्या आणि सुती कापडामध्ये किंवा पातळ कपड्याने गाळून घ्यायचा आहे. इथे नारळाचं दूध घालायचंय आणि मिक्स करून घ्या. भाजी 4 ते 5 मिनिटे छान उकळून घ्यायची आहे. छान असा तरंग येतो. चमचमीत अशी ही झणझणीत कोळंबी रस्सा तयार झालेला आहे. ही रेसिपी चला तर मग सर्व करूयात. वरण कोथिंबीर घाला आणि चपाती, भाकरी, भात या सर्वांसोबत सर्व करा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.